गेल्या वर्षभर त्या ठिकाणी सातत्याने संघर्ष करतायत की आमच्या मानधनाचं काय, आमच्या पेन्शनचं काय, आमच्या ग्रॅज्युटीचं काय, त्याच्याकडे मात्र आमच्या लाडक्या भावांना मात्र लक्ष द्यायला कुठलं नाही.
नमस्कार, Sarvadny न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण पाहू शकता, सध्या मुंबई आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचे कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, या ठिकाणी
आणि म्हणून आज आपल्याला आझाद मैदानावरती या ठिकाणी बसावं लागतंय.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारीची युनियन 4611 युनियन वतीनं धरणे आंदोलन सुरू केले आहे.
आणि म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, यांना आम्हाला सांगायचंय की जशा सर्वसामान्य महिला तुझ्या बहिणी आहेत, तशा या सुद्धा अंगणवाडी सेविका या तुझ्या बहिणी आहेत, या सावत्र बहिणी नाहीयेत, या सुद्धा सख्या बहिणी आहेत.
एकंदरीत शासनाने वेतन श्रेणी लागू करावे, वसुली अट रद्द करावी या मागणीसाठी सर्व ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी एकवटले आहेत. मोठ्या संख्येने घोषणाबाजी करत सरकारने तातडीने हा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वतीनं केली जात आहे.
तुझ्या नजरेतनं जर पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी जर तू पाहिलंस तर या भगिनींना मनात आलं तर त्या ठिकाणी तुम्ही काय GR सुद्धा पटकन काढू शकता, लक्षात पण तुमची ही भावना जर असेल की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना नाकारती भूमिका करत असाल तर महाराष्ट्रातल्या 2 लाख महिला, जसं केंद्रामध्ये आपली सगळ्यात मोठी बहीण होती, कोण माहितीये?
या ठिकाणी मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कर्मचारी सध्या आझाद मैदानावर दाखल झालेले आहेत. ग्रामपंचायत कर्मचारी सकाळपासूनच हे मुंबईमध्ये दाखल झाले होते आणि गनिमी काव्याने हे ग्रामविकास मंत्री यांच्या घरावरती निवासस्थानावरती घेराव घालणार होते.
कोण होती?
मात्र पोलिसांनी त्यांना अडवून आपल्या व्हॅनमध्ये टाकून आता आझाद मैदानावर आणून सोडले आहे आणि या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी धरणे आंदोलन आता सुरू केले आहे.
त्या टीव्हीवरती सिरियल मध्ये होती ना, सास भी कभी बहू थी, ते स्मृती इराणी ताई, त्या स्मृती इराणी ताईला देशातल्या 28 लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी खाली खेचण्याचं काम केलेलं आहे.
मोठ्या संख्येने ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झाले असून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता, मोठ्या संख्येने या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे.
भगिनींनो, आपल्या लाडक्या भावाला, आपला ज्याच्याकडे तिजोरी आहे त्याही लाडक्या भावाला आणि आपली मोठी बहीण जी मंत्री आहे त्या आदिती ताईला सुद्धा महाराष्ट्रातल्या 2 लाख महिलांना जर न्याय मिळाला नाही तर त्या 2 लाख महिला काय करतील याची शाश्वती नाही, लक्षात.
या ठिकाणी राज्याचे पदाधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते योग्य ते मार्गदर्शन हे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना करताना आपल्याला दिसत आहे. Sarvadny news, छत्रपती संभाजीनगर, करमाळा.